माढा तालुक्यात सध्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीची रणधुमाळी सुरू आहे आणि आपण सातत्यानं या निवडणुकीच्या माध्यमातून उमेदवार असतील किंवा त्यांचे प्रतिनिधी असतील यांच्याशी संवाद साधण्याचा आपण प्रयत्न करतोय. आज tembhurni जिल्हा परिषद गटातील सौ अंजनादेवी शिवाजीराव पाटील ह्या ज्या उमेदवार आहेत त्यांच्या संदर्भात त्यांचे उमेदवार प्रतिनिधी यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. शिवाजी पाटील साहेब आपल्यासोबत असणार आहेत. सर, स्वागत आहे आपलं लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजमध्ये.
नमस्कार.
आता खरं तर जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली आपल्याला पाहायला मिळते. काय परिस्थिती नेमकी?
तसं पाहिलं तर ही स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ही कार्यकर्त्यांच्या निवडणुका असतात.
हं, हं,
आणि मी पाहिलं आपल्या चॅनलच्या माध्यमातून की परवा फॉर्म भरायच्या दिवशी आमची छोटी तुम्ही बऱ्याच उमेदवाराच्या मुलाखती घेत होता
हं, हं, हं,
आणि ती घेत असताना त्यावेळेस काही लोकांना दुगदुगी होती, आपला अर्ज राहील का नाही, आपल्याला तिकीट मिळेल का नाही.
हं, हं, हं,
आणि अशा ह्याच्यामधून आज प्रचाराच्या रणधुमाळीमध्ये सुद्धा तुम्ही वेळात वेळ काढून आपलं चॅनेल लाईव्ह महाराष्ट्र
हं. दोन.
झोन टेंभुर्णीला आला, त्याबद्दल प्रथमतः मी आपलं आभार मानतो.
हं. आता खरं तर तुमच्याकडे पाहिलं किंवा तुमच्या कुटुंबाकडे पाहिलं तर एक कामासाठी संघर्ष करणारं कुटुंब म्हणून पाहिलं जातं आहे. पण आता tembhurni जिल्हा परिषद गटातील जे काही महत्त्वाचे प्रश्न आहेत, आता अप्पर तहसीलचा प्रश्न असेल किंवा मग दुय्यम निबंधक कार्यालयाच्या बाबतीत असेल, खरेदी विक्री संघाच्या बाबतीत असेल, तुम्ही अनेक वेळा पाठपुरावा केला आहे, आंदोलनं देखील केलीत. आता सध्या स्थिती काय आहे नेमकी या कार्यालयाच्या बाबतीत?
आता सगळ्या शिफारशी होऊन
हं,
खरेदी विक्रीचं कार्यालय टेंभुर्णीत व्हावे म्हणून सोलापूर कार्यालयाने सगळ्या माहित्या पाठवलेल्या आहेत.
हं.
3 वर्षाचा आराखडा त्यांनी पाठवलेला आहे.
बरं.
एका वर्षामध्ये किती खरेदी झाल्या पाहिजे त्याचा आराखडा सगळा पाठवलेला आहे.
हं,
आणि त्याच्या सर्व शिफारशीनुसार महाराष्ट्र राज्याचं दुय्यम निबंधकाचं उपकार्यालय पश्चिम महाराष्ट्राचं पुण्यात आहे आणि राज्याचंही त्या शेजारी पुण्यात आहे.
हं,
गेली 6 महिने मी त्या कार्यालयाशी संपर्क साधून ठराव देऊन आंदोलनं करून कालच्या ऑक्टोबरमध्ये तो प्रस्ताव महाराष्ट्र शासनाकडे शिफारस गेलेला आहे.
हं, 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 हं. बरं. आता मग त्याची काय पुढची नेमकी प्रक्रिया काय वाटतं, अपेक्षित किती महिन्यामध्ये किंवा वर्षभरामध्ये हे सगळं कार्यालयातील?
आता नुसती सही करायची बाकी राहिलेली आहे.
बरं, बरं.
मधल्या काळामध्ये हे करण्यासाठी मला 40 गावचे मी ठराव मी त्यासाठीच आणले, त्यात 40 गावचे ठराव, ग्रामसेवक, सरपंच सगळे गोळा करणे, त्याची बॉडी, आणि मी हा एकटा नाही,
हं, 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 हं,
मी हे करण्यासाठी जाहीर आवाहन केल्यानंतर या परिसरातले अनेक गावचे सरपंच, अनेक गावचे कार्यकर्ते यांची मीटिंग पहिल्यांदा घेतली आणि त्यामध्ये अनेकांनी ठराव दिले आणि त्या ठराव देऊनही जिल्हाधिकारी हालत नव्हते.
हं, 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 हं,
आणि मग त्यांना आम्ही निवेदन दिलं
हं,
आणि त्या निवेदनाची दखल सुद्धा घेतली गेली नाही म्हणून आम्हाला घटनेचे शिल्पकार आपले जे आज देश चालतो ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर आम्ही उपोषणाला बसलो. आणि मग दुसऱ्या दिवशी नाही तर उपोषणास्थळीच त्यांचे प्रतिनिधी आले आणि त्यांनी सांगितलं आम्ही हा प्रस्ताव पाठवतो आणि ते प्रस्ताव तिथून त्याला गती आली. मी त्या उपोषणाला बसणाऱ्या सर्व मंडळीचे अगर त्यांना मनाने पाठिंबा देणाऱ्यांचे आभार मानतो की हा प्रस्ताव आता आपला ह्याच्यामध्ये गेलेला आहे. आणि आपण पाहिलं असेल नुसतं खरेदी विक्रीच नाही तर अप्पर तहसील कार्यालय या जिल्ह्यामध्ये मंद्रुपसारख्या ठिकाणी झालं. अरे इथं आमची tembhurni इथं 6 नॅशनल हायवे जात आहेत, अनेक गावचे इथं संपर्क येतोय, इथं अप्पर तहसील सुद्धा झालं पाहिजे. आणि याच्यासाठी सुद्धा आम्ही त्याच प्रश्नावर ठराव घेतले, त्याचाही प्रस्ताव जिल्हाधिकाऱ्यांकडे गेला. आणि आपण पाहिलं असेल अनगरला मागणी नसताना दिलं म्हणून हायकोर्टाने ताशेरे ओढले. आणि मग जिल्हाधिकाऱ्यांनी सगळ्या बारकावे पाहूनच प्रस्ताव पाठवायचा म्हणून त्यांनी थोडा वेळ घेतला. आम्ही कमिशनर साहेबाला, पुण्याच्या महसूल आयुक्तांना भेटलो आणि त्यांनी एक नाही दर 8 दिवसाला अशी 4 स्मरणपत्रे जिल्हाधिकारी साहेबांना पाठवली. आता लोकांना वाटेल अप्पर तहसील कार्यालय, अप्पर तहसील कार्यालय म्हणजे दुसरे तहसीलदारच, इथंच तारखा होणार, इथंच सगळ्या लोकांच्या सुनावण्या होणार, एक तहसीलदार त्याला उप 2 तहसीलदार आणि सगळे विभाग. आणि ही मला भावना कुठून निर्माण झाली तर आमच्या भागातील शेतकरी तारखेला जातात, तिथं तहसीलदार सांगतायत आज आम्हाला कलेक्टरची मिटिंग आहे, जावा माघारी. आमचे रेशन दुकानदार ह्या भागातले जातात. माझ्या भागातला रुईसारख्या ठिकाणचा एक तरुण रेशन दुकानदार माझा नातेवाईक आदल्या दिवशी चलन भरायला गेला आणि बँकेची वेळ झाली म्हणून त्याचं चलन घेतलं गेलं नाही. दुसऱ्या दिवशी सकाळ सकाळ गेला आणि कुर्डवाडीच्या आसपास त्याचा अपघात झाला. त्याचं वाहन अद्यापही सापडलं नाही कारण सकाळची वेळ होती. आणि मग तिथून माझ्या मनामध्ये भावना निर्माण झाली, अशी तरुण माणसं क्षुल्लक कारणासाठी वेळेसाठी जर जात असतील, मग असे वयोवृद्ध माणसाचं तर नाव सांगू नका. परवा माझा मुलगा माड्यावर येत असताना एका आजीनं हात केला आणि तिनं बसवलं, तर ती माझे पेन्शन बंद आहे म्हणून मी तहसीलदारकडे आली, म्हणले 3 हेलपाटी मारले. आणि मग ही प्रश्न हिथंच सुटले जातील ना. आणि ह्यासाठी मी लढा उभा केला. त्याचेही आता प्रस्ताव शासनाकडे चाललेले आहेत आणि मला खात्री आहे हा एक ना एक दिवस याचा, कारण वैरागसारख्या ठिकाणी सुद्धा असे ठराव दिल्यानंतर वैरागचे आमचे भूमकर म्हणून जिल्हा परिषदेचे सदस्य होते, त्यांनी हायकोर्टात गेले शासनाच्या विरोधात आणि त्या हायकोर्टाने कोल्हापूर खंडपीठाने परवा त्यांना शासनाला आदेश काढलेत 3 महिन्यात निर्णय घ्या. मी बघणार आहे, नाही तर सगळं हे 40 गावचे ठराव, हे प्रस्ताव, जिल्हा स्मरणपत्र दिलेले कमिशनरचे, हे घेऊन मला हायकोर्टामध्ये अपर तहसीलसाठी खरेदी विक्रीचा तर प्रस्ताव गेलेलाच आहे. आणि मग असं काम करीत असताना या सगळ्या लोकांना माझ्या कामाची माहीत आहे टेंभुर्णीला मी काही नौका नाही, पण त्यांनी माझ्यासमोर जे आज उमेदवार दिलेला आहे ते एका ग्रामपंचायतचा सदस्य इथला. मी परवा प्रचार करीत असताना त्यांनी त्या वार्डाला जी आश्वासनं दिलेली होती ती सुद्धा अजून पूर्ण केलेली नाहीत. आता हा जिल्हा परिषदमध्ये जाऊन काय करणार आहे, अशा लोकांच्या भावना निर्माण झाल्या.
आता हे 2-3 कार्यालय देखील महत्त्वाचे आहेत, पण त्याचबरोबर tembhurni आणि कोंढरा भागातली जी काय अडचणी आहेत, समस्या आहेत, या कोणत्या महत्त्वाच्या वाटतात तुम्हाला?
प्रथम कोंढरा भाग हा बागायती झालेला आहे. ऊस असेल, केळी असेल आणि त्याच्यासाठी रस्ते चांगले पाहिजेत आणि त्या रस्त्यासाठी संदर्भामध्ये सुद्धा ही पूर्ण रस्त्याची फाईल आहे की जिल्हा परिषदचा सदस्य एका वर्षात किती पत्र देतो, ही पत्रव्यवहाराची फाईल आहे. हे बघा सगळं असं. आणि म्हणून माझा या कोंढरा भागातील मंजूर केलेले रस्त्याचे सुद्धा कामं होत नाहीत, त्याचे टेंडर निघत आहेत, कुठेतरी डागडुजी खड्डे बुजवत आहेत आणि मग हे मूलभूत प्रश्न. दुसरे पांदण रस्ते, या संदर्भात सुद्धा भविष्यकाळात मी काम करणार आहे आणि जेवढ्या शेतकरी ज्या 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 भागामध्ये शेतकरी आहेत त्यांना संघटित करून मी त्या पांदण रस्त्याचे प्रश्न तडेल नेणार.
तर तुम्ही खरं तर पुरोगामी विचाराचे म्हणून ओळख आहे तुमची, त्याचबरोबर दुसरे कामाचा माणूस देखील अशी ओळख आहे. पण आता काल मागच्या 1-2-3 दिवसाखाली राष्ट्रवादीचे नेते अजितदादा पवार यांचं दुःखद निधन झालं, कसं पाहता ह्याच्याकडे?
अतिशय दुर्दैवी घटना आहे. आम्ही सगळे प्रचाराला सकाळी चहा पाणी करून गाड्यात बसायला लागताना बातमी आली आणि आमची सगळी घाय मोकलून कार्यकर्ते रडले आणि ही कधीही न भरून येणारी पोकळी, मी तर म्हणेन 10 वर्ष महाराष्ट्र मागं गेला, ज्यांना सहकार बिहकार कळतच नाही. त्यामध्ये अजितदादांनी परवा पार्टिसिपेट त्यामध्ये गेल्यानंतर सहकाराला एक वेगळं वळण लावलं होतं. अडचणीतल्या विकास सोसायटी असतील, अजून शेतकऱ्याला कर्ज वाटप नाही, या संदर्भातलं रोल मॉडेल म्हणून सहकारातल्या अजितदादाकडे पाहिलं जात होतं. आणि ते अजितदादा गेल्यामुळे शेतकऱ्यांच्या जो खंबीर पाठिंबा असणारा नेता गेल्याची भावना निर्माण झालेली आहे. आणि याच्या मागं मी तर म्हणेन अजितदादा, मी अनेक मंत्री बघितले की जे निवेदन आम्ही गेलो तो ह्या प्रश्नासाठी सुद्धा मी अजितदादांना पत्र दिले आहे माझ्याकडं, त्यांनी सगळं वाचलं आणि त्यांच्या पर्सनल PA सांगितलं हे माझ्याजवळ ठेव आणि मंत्रालयात गेल्यानंतर मला कल्पना दे. म्हणजे हे सगळं प्रस्ताव गेलेला दिलं. आणि मग असा एक तडफदार नेता आपल्यात नाहीत, त्याबद्दल सुद्धा खंत आहे आम्हाला. पोकळी निर्माण जी झाली आम्हाला ती कधीही न भरून येणार. आम्ही दुःखाच्या डोहात बुडालेलो आहे आज सध्या.
आता tembhurni जिल्हा परिषद म्हणजे ज्या गावाच्या शहराच्या नावावरती हा जिल्हा परिषद गट आहे. आता कोंढार भाग असेल किंवा tembhurni असेल तर नेमकं कोंढार भागातल्या समस्या आणि अडचणी सांगितल्या तुम्ही, आता आंदोलन वगैरे केलेली आहेत, पण टेंभुर्णीतले देखील काही स्थानिक प्रश्न असतील, त्या अडचणी काय वाटतात?
परवा एका भागामध्ये या टेंभुर्णीच्या गेलो, अक्षरशः धुराचे कोट आहेत. त्याचं डम्पिंग कुठे केलं पाहिजे, त्याचा हे असतो की शहरापासून किती लांब कचरा साठवायचा आणि रात्रीचा तो पेटवून द्यायचा. लहान लहान मुलं आजारी पडलेले आहेत आणि त्याला श्वसनाचे त्रास व्हायला लागलेले आहेत. आणि ही असली गंभीर समस्या, पहिला ठराव जिल्हा परिषदेमध्ये जर आम्ही गेलो तर ही धूरमुक्त tembhurni करण्याचा ठराव करणार आणि त्यासाठी आम्ही पाठपुरावा करणार. प्रश्न एक. प्रश्न दोन, आज आपण बघतोय उघड्यावर शौचालयाच्या लोकांचा प्रश्न सगळे झालेले आहेत, अनेकांचे शौचालय बांधलेली नाहीत, झाले तर त्याचे हप्ते मिळाले नाहीत. या संदर्भामध्ये सुद्धा आम्ही जिल्हा परिषदमध्ये हे करणार. आता लोकांना वाटतं जिल्हा परिषद आणि पंचायत समिती या काळामध्ये काम करीत असताना आम्ही काही लोक निवडणुकीसाठी जातात की आता आपण निवडून आल्यानंतर कुठं त्यामध्ये कामं मिळतात, कुठं आपल्या त्या ठेकेदारी मिळते, कुठल्या कामामध्ये आपलं, आमच्या घराण्याला इतिहास आहे.
म्हणजे जे निवडून येतात ते साधारणपणे खुर्ची आणि ठेकेदारी कंत्राटदारी म्हणून.
खुर्च्या आणि पैसा, ठेकेदारी कंत्राट. मी त्यांचे सगळे अफिडेविट काढणार आहे की ज्यांनी दिलेले आहेत मी ठेकेदार नाही म्हणून. मी कालच माझ्या मुलाला दिलाय अर्ज पाठवून.
बर बर.
आणि हे एक वर्षाचं सीडी ज्या ज्या अधिकाऱ्यांना कोणाकोणाचे फोन गेलेले आहेत ती मी मागणार आहे. आणि मग ही काम द्या मला, ती काम द्या मला, हे चर्चा झालेली आहेत. ह्याच्या संदर्भामध्ये जर तो कोण ठेकेदार सभागृहामध्ये आला तर त्याचं नाव घेऊन आम्ही ठराव करणार आहे की ह्या सभासद पद रद्द करा. आणि म्हणून भविष्य काळामध्ये स्वच्छ प्रतिमेच्या आमच्या ह्याच्या tembhurni जिल्हा परिषद 11 गटाच्या उमेदवार सो अंजनी देवी शिवाजी पाटील, tembhurni panchayat समितीच्या गटाच्या गणाच्या उमेदवार सो जयश्री बुद्धभूषण लोंढे आणि रांजणी पंचायत समिती गणाच्या तेजस्विनी गोविंद पवार यांच्या पॅनलमध्ये आमच्यावर रांजणी पंचायत समिती आणि जिल्हा परिषदमध्ये तुतारी आणि टेंभुर्णीमध्ये घड्याळ आणि वर तुतारी अशा महिला काम करतील आणि जास्तीत जास्त लोकांच्या गावामध्ये लोकांमध्ये जाऊन त्या लोकांचे प्रश्न सोडण्याचे काम करतील. हे तिन्ही उमेदवार कुठल्याही याच्यामध्ये ठेके घेणार नाहीत याची आम्ही काळजी आणि हमी देतो.
बरं, आता सध्या ही सगळी निवडणूक लागली, प्रचार यंत्रणा सुद्धा आता कामाला लागलेली आहे. मग अशा परिस्थितीमध्ये ही सगळी प्रचार यंत्रणेची धुरा सगळं कोण सांभाळते?
माझ्या प्रचारासाठी या माढा लोकसभेचे खासदार धैर्यशील मोहिते पाटील, माढा विधानसभेचे आमदार अभिजितआबा पाटील, रावसाहेब नाना देशमुख, प्रमोदजी कुटे, या भागातील एक तरुण आमचे सूरजभाई देशमुख, पुन्हा ज्यांनी अभिजित पाटलांचा या भागामध्ये तालुका अध्यक्ष म्हणून काम केलं ते बाळासाहेब पाटील, या गावचे औदुंबर पाटील, औदुंबर देशमुख आणि त्याचबरोबर कोंढरा भागातील अनेक तरुण, त्यांची एक नाही असे कितीतरी तरुण कामाला लागलेले आहेत. नावं सांगायची म्हटलं तर त्यामध्ये सगळा वेळ जाईल. पण ही तरुण ही मंडळी सगळी टेंभुर्णीमध्ये करतायत आणि कोंढरा भागामध्ये ज्यांनी अनेक गावचे तरुण आहेत, कोणाकोणाचं म्हणून नाव सांगू मी तरुण, कारण एकाचं नाव घेतलं तर दुसरे हे होतात, पण अनेक तरुणांनी ही निवडणूक हातात घेतलेली आहे आणि मला काय या निवडणुकीची भीती वाटत नाही.
आता महत्त्वाचा मुद्दा, हे सगळ्या तुम्ही अडचणी समस्या सांगितल्या, पण उमेदवार प्रतिनिधी किंवा उमेदवार म्हणून लोकांसमोर मत मागायला जाताना काहीतरी विजन द्यावं लागते व ह्या मतदारसंघासाठी मी अशी अशी कामे करा, असं काय विजन तुम्ही मग किंवा असं काय आश्वासन वगैरे ठेवलेत का समोर?
हो, 100%. घरकुलाची मग सांगितलं मी, आम्ही पेंडिंग घरकुलाची कामं आम्ही करून देणार. लोकांचं जिल्हा परिषदमध्ये आपण बघतो कृषी आज अनेकांचे अनुदान मिळालेले नाहीत, कृषीच्या योजना त्या लोकांच्या ड्रीप असेल, टिबकचा हे असेल, अजून त्याचे अनुदान मिळालेले नाहीत. हे जिल्हा परिषदचे प्रश्न आहेत खरे. ग्रामीण भागातील शेतकऱ्याचा मूलभूत कृषी जे काही असतील, यंत्र असतील, ती लोकांमध्ये गेले पाहिजेत आणि चांगल्या क्वालिटीचे असले पाहिजेत, याच्यावरही आमचा भर असेल.
आता हे तिघांचा पॅनल तुमचा राष्ट्रवादीकडून tembhurni जिल्हा परिषद गटसाठी निवडतोय, काय नेमकी विजयाची खात्री तुम्हाला वाटते का?
100% आमची विजयाची खात्री आहे. लोक बोलू बोलू पाठिंबा द्यायला देत आहेत. रात्रीच टेंभुर्णीसारख्या शुक्रवार पेठेतल्या कार्यकर्त्यांनी एकत्रित येऊन रात्री सगळ्यांनी निर्णय घेऊन जाहीर पाठिंबा दिला आमच्या उमेदवार. म्हणजे असा कोंढरा भागामध्ये तर आता स्पर्धा लागली, तुझं गाव मागं का माझं गाव पुढं, तुझं गाव पुढं का माझं गाव त्याच्या पुढं, अशा स्पर्धा लागलेल्या आहेत. आणि म्हणून विजयाची खात्री तर आहेच, पण आम्ही त्या विजयाने नुसतं भारून जाणार नाही की आपण विजय, आम्ही अजून लोकांचे प्रश्न समजून घेतोय त्या माध्यमातून आणि भविष्य काळामध्ये हे प्रश्नाची तड लावल्याशिवाय राहणार नाही. काय काय भूमी नाही तो, त्यांनी काय खायचं?
त्याला काम होत नाही, वयस्कर म्हातारी आहे, आजोबा आहेत, त्यांना लहान मुलं नाहीत, ज्यांना श्रावण बाळाचे पैसे मिळाले पाहिजेत. आणि ह्याच्यासाठी आम्ही या माध्यमातून आवाज उठवणार. मला हेही सांगायचं आहे, या 40 गावच्या गावातल्या लोकांनी आमच्या रिसॉर्ट ठराव दिले, त्या लोकांनी ठराव दिला याचा अर्थ त्या गावात चर्चा झालेली आहे ना की हा बाबा प्रश्न शिवाजी पाटील असतील, अंजनीदेवी पाटील असतील, या टेंभुर्णीतले नाना देशमुख असतील, सरपंच कुठे असतील, औदुंबर महाडिक असतील, आमचे लोंढे असतील, हे सगळे मंडळी मग आमच्यावर होती ना. आणि मग त्यांना माहीत आहे ह्या लोकांनी ठराव गोळा केले आहेत, ह्या लोकांनी आपल्यासाठी काम केलेलं आहे. आमचा बेसिक मुद्दा आहे की माढ्याला जायचं 60-65 किलोमीटर दोन दोन हेलपाटे करायचे आणि कुठंतरी थांबवण्यासाठी. आता तुम्ही म्हणा जिल्हा परिषद आणि हे तहसीलदारचा ना अप्पर तहसील आणि खरेदी विक्रीचं, आपण खरेदी केल्यानंतर 1% हा सेस जिल्हा परिषदमध्ये जातो ना. जिल्हा परिषदचा हा संबंध नाही असं कोण म्हणतं? आमच्यावर म्हणले ना जिल्हा परिषदचा ठराव, मग हा जे माझ्यासमोर आज उभा राहिलेला उमेदवार आहे त्याला 2 वेळा जिल्हा परिषदने निवडून दिलंय ना, ह्यानं का ठराव केला नाही त्या काळामध्ये अपर तहसीलचा? अहो एवढंच नाही, आम्ही ठराव मागितला, ह्यात रांजणीचा ठराव नाही आहे. रांजणी ग्रामपंचायतीने त्यांनी जर परस्पर दिला असेल तर मला माहीत नाही, पण आम्ही जी कमिटी केलेली होती, आम्ही ही ज्या याच्यामध्ये त्यांचा त्या गावचा ठराव नाही आहे. एवढंच सांगतो, अजून 25 कोटीचा उड्डाण पूल आमच्या भागामध्ये आलेला होता. पाखरं मरावी अशी जवळजवळ माझ्याकडे त्याची सुद्धा फाईल आहेत. फोटो बघितलं तर अंगावर शहारे येतात की त्याचे फोटो सहित आहेत माझ्याकडे, कलर फोटो आहेत अपघातांचे. आणि ती जवळजवळ 70-80 लोक त्या अपघातामध्ये, काय अपघाताने ठार झालेत, काय पाय गेले. आणि 25 कोटीचा उड्डाण पूल स्वतःच्या कुठेतरी आडवा येतोय म्हणून थांबवलाय. आणि ही सुद्धा लोकांनी एक परवा चीड येऊन आम्ही ज्यावेळी प्रचाराला गेल्यानंतर सांगितलं, कारण त्याच्यावर सुद्धा आम्ही त्या उड्डाण पूल हा पहिल्याच्या बजेटमध्ये होताच, जो नॅशनल हायवे झाला त्या बजेटमध्ये होताच, पण अनेक मंडळींनी त्याला विरोध करून तो थांबवला. त्या ज्यांचे मयत झालेत, ज्या घरातल्या कुटुंब करता गेलेला आहे, त्या माणसाचा शाप लागल्याशिवाय या निवडणुकीत राहणार नाही, एवढं मात्र मी निश्चित सांगतो.
तर tembhurni जिल्हा परिषद गटातील सौ अंजना देवी शिवाजी पाटील यांच्या हे जे उमेदवार आहेत त्यांचे उमेदवार प्रतिनिधी आपण यांच्याशी संवाद साधलेला आहे. अनेक प्रश्न असतील ते सोडवण्यासाठी त्यांनी प्रयत्नशील आंदोलन असतील, उपोषण असतील ते केलेले आहेत. पण महत्त्वाचे 3 जी कार्यालय आहेत त्याच्यासह शेतकऱ्यांचे प्रश्न असतील त्या संदर्भात आम्ही निश्चितपणानं आवाज उठवू आणि या मागील काळात केलेल्या कामामुळेच निश्चितपणानं आमचे तिन्ही राष्ट्रवादीचे उमेदवार जे आहेत ते निश्चितपणानं विजयी होतील अशी खात्री त्यांना वाटते. सहप्रतिनिधी समीर मुलानीसह मी रमेश शिरसट, tembhurni.